आणि मयुरीसाठी जरा टाळ्या जोरदार झाल्या पाहिजेत आणि आपण ट्रॅक प्ले करूया प्लीज. जे छान डान्स करतील त्यांना बक्षीस आहे. क्या बात आहे. पूर्ण केलेले आहे. हा सुंदरसा टप्पा जो पूर्ण केलेला आहे, जरा टाळ्या जोरदार झाल्या पाहिजेत. 350 एपिसोड आपण पूर्ण केलेले आहेत. हे जेव्हा कॅरेक्टर मिळालं किंवा याबद्दल बोललं गेलं त्यावेळेला पहिली भावना काय होती मनात की काय असेल या कॅरेक्टरचं नाविन्य किंवा मला काय करायला मिळणार आहे, काय चाललं होतं मनात तेव्हा?
मुळात एक्साइटमेंट मला ह्या प्रोजेक्टबद्दलची, ह्या भूमिकेबद्दलची तितकीच होती जितकी मला आज या पाककला स्पर्धेत येण्याची होती. सकाळी 6:30 पासून आम्ही शूट करत आलो, म्हणजे करत होतो आज दिवसभर, आणि शक्य तितक्या लवकर कधी येता येईल ह्याची उत्सुकता होतीच. दादरबद्दल विशेष उत्सुकता लहानपणापासून आहेच, अजूनही ती आहे, कारण मी मूळचा परभणीचा आहे, सो मी इथला नाही आहे. सो ही सगळी नावं तशी ऐकलेली. 7 वर्ष झालं काम करतोय, पण 7 वर्षात पहिल्यांदा दादरमध्ये पाककलेसाठी बोलवलं गेलं. सो प्रत्येक गोष्ट आपण नव्याने, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीत उत्साह, आनंद जर पाहायचा ठरवला तर आपल्याला तशी कारणंही मिळायला लागतात. सो तुम्ही सगळ्याजणी आज खूप सुंदर दिसताय सगळ्यात पहिले, आणि खरोखर दिसताय. ते आल्या आल्या जाणवलं की आम्ही पण दमून आले होते. आम शुअर तुम्ही पण इतक्या दमला असाल दिवसभरामध्ये, पण हे पाककलेचं काहीतरी चाखायला मिळालं तर खूप मजा येईल. अदरवाईज आम्ही लेट आल्याची शिक्षा असेल तर हरकत नाही. धन्यवाद. येस, सो राजवीर सराफ जो हा मुलगा आहे, जी ही भूमिका आहे, किंवा अजिंक्य राव, दोघेही त्यांच्या आईचे लाडके आहेत. घरातले आई आजी त्यांच्यावर भरभरून प्रेम करतात असे आहेत. पण राजवीरला आता नव्याने एक गोष्ट कळते जेव्हा तो प्रेमात पडला मयुरी नावाच्या मुलीच्या, आणि त्याला नव्याने कळते की ॲक्च्युली त्याची जी सावत्र आई आहे तीच असं काहीतरी रचते की तिला ॲक्च्युली नको आहे राजवीर जिवंत पण राहावा आणि अशी काही गोष्ट जी मी इमॅजिन पण करू शकत नव्हतो. सो हे दाखवणं, तो इनोसन्स दाखवणं एक चॅलेंज असेल असं मला वाटलं. I would like to believe की मी पण रिअल लाईफमध्ये इनोसंटच आहे. तर ते एक चॅलेंज होतं की तो प्रामाणिकपणा हा ह्याचा आव नाही आणतायत. सो तो ऑडियन्सला खरा वाटावा, तो एक प्रयत्न होता. प्रेमात पडण्याचा पण आणि प्रेमात पाडण्याचा पण आव नाही आणतायत. म्हणजे आपण कोणाला पैसे देऊन म्हणू शकत नाही आता माझ्या प्रेमात पड, मग ते प्रेक्षकांना असो किंवा आपल्या इतर सगळ्या व्यक्तींना असो. चॅलेंज मला असं वाटतं मुळात मालिका करण्याचं हे की सलग सतत सातत्याने पेशन्स ठेवून ती एक कमिटमेंट ठेवावी लागते. सोनी मराठी नेहमी प्रत्येक वेळी नवीन नवीन टाईपचे काहीतरी प्रोजेक्ट्स, नवीन नवीन विचार असलेले प्रोजेक्ट्स आणायला पाहते. सो त्यावर खरं उतरणं की त्यांनी विश्वास ठेवून आपल्याला हे काम सुपूर्द केलं. बरं, परभणीमध्ये लहानाचा मोठा झालेला मुलगा फॉरेनवरून आलेला अचानक ते दाखवत आहेत, मग तो कसा, त्याचं काय बॉडी लँग्वेज असेल, त्या गोष्टींवर एक अभ्यास होता. पण आमची टीम, आमची सोनी मराठीची टीम इतकी प्रभावी आहे की त्यांनी गाईड करत करत 350 एपिसोडचा टप्पा आम्ही पूर्ण करू शकलो. यापुढे ज्यांनी ही मालिका नाही पाहिली आतापर्यंत त्यांनी नक्की पहा, सोमवार ते शनिवार संध्याकाळी 7:30 वाजता सोनी मराठी वाहिनीवर. धन्यवाद.
क्या बात आहे. धन्यवाद राजवीर. मयुरी, तुझ्याशी थोड्याशा गप्पा मारायच्या. तू दुहेरी भूमिका जगतेस या सिरियलमध्ये, ओके? म्हणजे मयुरी म्हणून तर तू जगतेस, पण एक बॉडीगार्ड म्हणून सुद्धा तू पाहायला मिळतेस. हे चॅलेंज कसं वाटतंय आणि जेव्हा ऑडियन्स इतकं प्रेम मिळतंय त्याबद्दल काय सांगशील?
सगळ्यात आधी तुम्हाला सगळ्यांना नमस्कार. आम्हाला यायला थोडं लेट झालं, त्यामुळे पदार्थ नाही चाखू शकलो याची खंत आम्हाला दोघांनाही आहे. म्हणजे आम्ही येताना सुद्धा आता गाडीत तेच बोलत होतो की आपण जातोय थोडं लेट, पण आता पदार्थ चाखायला मिळणार नाहीये. बट खरंच खूप छान वाटते इथे येऊन तुम्हाला तुमच्या सगळ्यांचे इतके प्रसन्न चेहरे बघून. म्हणजे तुम्ही सगळ्याच जणी दमला असाल पाककला होती आपली स्पर्धा करत, आम्ही सुद्धा सकाळपासून शूट करतोय आणि पण इथे आल्यावर एक वेगळीच प्रसन्नता जाणवते, त्यामुळे आम्हालाही आम्ही दमलोय हे असं जाणवत नाही अजिबात. आणि सिरियलबद्दल म्हणाल तर मुळात एका मुलीने एका मुलाचा रोल करणं हेच मोठं चॅलेंज आहे. आणि मी यामध्ये मयुरी आणि भाऊसाहेब म्हणजेच बॉडीगार्ड, राजवीरचा बॉडीगार्ड अशी भूमिका साकारते. चॅलेंजेस तर प्रचंड आली मला ही भूमिका साकारताना, पण आमची पूर्ण टीम म्हणजे अबोल प्रीतीची अजब कहाणीची टीम, सगळे माझे को ॲक्टर अजिंक्य, दीप्ती केतकर, सुनील तावडे सर, आमचे sir Ajay Mayekar sir director आणि सोनी मराठी टीमने या सगळ्यांनी मला एक विश्वास दिला त्यांनी की तू ही गोष्ट करू शकतेस. जेव्हा ऑडिशन झालं तेव्हा सुरुवातीला माझं झालं की मला कसं जमणार आहे, मुलग्याचा रोल कसा करणार, बरं तो आवाजही काढायचा थोडा बेसमध्ये. या अगोदर कधीच छोट्या नाटकामध्ये पण किंवा एकांकिकेमध्ये पण मी असं भूमिका केली नव्हती. पण या सगळ्यांनी मला विश्वास दिला आणि स्वतःवर एक कॉन्फिडन्स ठेवला आणि तुम्ही मला पाहताय आता मयुरी आणि भाऊसाहेब दोन्ही भूमिका साकारताना. पण मला एक आवर्जून सांगावंसं वाटतं की आपण एखादी गोष्टीची कल्पना करत नाही आणि त्या कल्पनेच्या पलीकडे जाऊन जेव्हा आपण ती गोष्ट करतो आणि जेव्हा लोकांकडून आपल्याला खूप छान दाद मिळते, प्रतिसाद मिळतो आणि प्रेम मिळतं, तेव्हा ती आपण खरंच काहीतरी करतोय या गोष्टीचं आपल्यालाच एक समाधान मिळतं आणि ते समाधान मला वेळोवेळी सगळे प्रेक्षक तुम्ही सगळे देतात, त्यामुळे खरंच खूप छान वाटतं. आणि सोनी मराठी नेहमीच नवीन नवीन सिरियल्स, नवीन नवीन विषयांना हात घालते. सगळ्या सिरियल्स जर आपण पाहिल्या सोनी मराठीवरच्या तर सगळ्या विविध विषयांवर आधारलेल्या आहेत. त्यातलीच आमची अबोल प्रीत अशी अनोखी अजब अजब खुलत आहे. तर मला तुम्हाला सगळ्यांना सांगावंसं वाटेल, जे सिरियल्स बघत नाही आहेत आता तर त्यांनी आवर्जून सोमवार ते शनिवार संध्याकाळी 7:30 वाजता अबोल प्रीतीची अजब कहाणी पहा. बघणार ना सगळे? आवाज तेवढा नाही वाटत आहे, बघणार ना? Thank you.
पण मयुरी, मला माहिती आहे आवाज कधी वाढेल ते मी तुला सांगतो. श्रावण सुरू आहे, श्रावण महोत्सव सुरू आहे, नुकतंच ते लग्नाचं वगैरे सीन असं दाखवण्यात आलेलं आहे. एखादा उखाणा झाला तर मात्र इथून आवाज जोरदार येईल.
उखाणा प्रॅक्टिस वगैरे असं काही केलं नाहीये. ओके, हां, मयुरी आणि भाऊसाहेब साकारताना मी झाले राजवीर सरांची राणी. मयुरी आणि भाऊसाहेब ही भूमिका साकारताना मी झाले राजवीर सरांची राणी. पाहायला अजिबात विसरायचं नाहीये, अबोल प्रीतीची अजब कहाणी.
वा, क्या बात आहे. आणि खरं सांगायला आवडतं मला की आज जेव्हा हे कलाकार, म्हणजे जसं आता अजिंक्य म्हणाला परभणीहून किंवा विविध महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हे कलाकार येतात, मुंबईत स्वतःचं एक अस्तित्व निर्माण करतात, यासाठी नक्कीच धाडस लागतं. पण तुमचा टायटल ट्रॅक ही तेवढाच धमाकेदार आहे. मला असं वाटतं की दोन स्टेप जरा या गाण्यावरती आपल्या या स्पर्धकांसोबत किंवा प्रेक्षकांसोबत व्हायला हरकत नाही असं मला वाटतंय. झालं पाहिजे की नाही जरा, हो की नाही? कारण सगळे ना मोबाईल घेऊन बसलेले आहेत तिथे समोर, त्यामुळे ते फेसबुक, इंस्टाग्राम तिथे नक्कीच होणार आहे. हा, तेही जागेवरती करायला हरकत नाही.
आम्हाला एक सांगावं असं वाटतं आवर्जून, आम्ही तर करणार आहोत स्टेप, पण तुम्ही सुद्धा तिथे जागेवर उभं राहून स्टेप करा आमच्यासोबत, आम्हालाही अजून छान उत्साह येईल. करणार ना? आताही आवाज नाही, करणार ना?
चालेल, तर आपण प्लीज टायटल ट्रॅक प्ले करूया आणि बसल्या बसल्या नाही पण तिथे जिथे आहात तिथून उभ्या उभ्या त्यांच्यासोबत आपण डान्स करायला हरकत नाही. माईक मी घेतो. Thank you. Yes, so Rajiv आणि मयुरीसाठी जरा टाळ्या जोरदार झाल्या पाहिजेत आणि आपण ट्रॅक प्ले करूया प्लीज. जे छान डान्स करतील त्यांना बक्षीस आहे.
क्या बात आहे. थांबा, ज्या ज्या नाचल्यात उभे राहा, नाचल्यात त्या उभे राहा पटकन. मी म्हटलं ना मी गिफ्ट देणार, मी 5 जणींना पटकन ते स्टेज जवळ बोलणार आहे. हा मी बोलवणार आहे, थांबा मी बोलवणार आहे. हा या तुम्ही, या या, आधीच आहे, आधीच इंडिपेंडन्स डे, दोघींनी तयारी केली. या तुम्ही पण या, त्या पिंक मध्ये मागे आहे, त्या पिंक साडीमध्ये, आणि इकडे येल्लो मध्ये ज्यामध्ये आहे, पिवळ्या याच्यामध्ये. थांबा इकडेच, इथेच थांबा, इथेच थांबा, इथेच थांबा. हा झाले 5 जणी, बाकी जणी बसायला हरकत नाही. जरा टाळ्या जोरदार आपण वाजवूया. या या लवकर. येस, आपण देऊया डिरेक्टली पण द्यायचे. हा प्रत्येकी एक एक गिफ्ट. बघा समोर तुमच्याकडे गिफ्ट आहे. जरा टाळ्या जरा जोरदार या 5ही जणींसाठी, 6 जणींसाठी. या लवकर, 6वी पण आहे. या या लवकर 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 लवकर. थांब, अजूनही घेते मित्रा, थांब जरा. सगळ्यांना एकत्र आपण फोटो बघितला. मी म्हटलं ना, मी गिफ्ट आज भरपूर असे गिफ्ट द्यायलाच आलेलो आहे, फक्त तुम्ही पार्टिसिपेट करणं फार गरजेचं आहे. या लवकर. आणि आपल्याला संधी मिळाली आपल्या लाडक्या कलाकारांसोबत डान्स करण्याची, त्यापेक्षा अजून काय पाहिजे आपल्याला? हे आपल्यासाठी जरा टाळ्या जोरदार या 6 जणींसाठी झाल्या पाहिजे, जोरदार टाळ्या. उद्याचा चहा गिरनार सोबत. हा जरा जरा लावा ना गाणं, नाचा इथे, इथे उभे उभे नाचायला हरकत नाही. अच्छा नाही मिळालं, अजून एक गिफ्ट, एक गिरनार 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 एक. हा ठीक आहे, मी थोड्या वेळात पाठवतो तुमच्याकडे. अच्छा 5 6 7 जणी आल्या का? बरं, म्हणून आकडा चुकला. काही हरकत नाही, मी तुम्हाला गिफ्ट पाठवणार तुमचं नक्की. जरा टाळ्या जोरदार आपल्या विजेत्यांसाठी झाले पाहिजे.